तूच गणेश, तूच महेश, तूच महाविष्णू, तूच अनुरेणुत्तम, तूच विलीन सर्वत्र, तूच श्रीपाद श्रीवल्लभ, चरण शुभंकर फिरता तुझे मंदिर बनले उभ्या घराचे, घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदी फिरते, मला हे दत्तगुरु दिसले सांब सदाशिव. आज देवांचे देव महादेव तुझ्यावर कृपा करणार आहेत, म्हणून ही कथा तुमच्यासमोर आणलेली आहे. ही कथा शेवटपर्यंत ऐकावी ही त्यांची आज्ञा आहे. भगवान शिवशंकर म्हणतात, अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्म फळ प्रारंभ झाल्याशिवाय शिवभक्त उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला शिवभक्ती पूर्ण रूप सिद्ध प्राप्त होताच त्याला साक्षात भगवान देवादिदेव महादेवांचे दर्शन, स्पर्श आणि त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगांचा भाग्योदय होतो. आणि आज तुमचे भाग्योदय म्हणूनच ही कथा तुमच्यापर्यंत आलेली आहे. भगवान शिव हे रक्षा आणि शिक्षा हे दोन्हीही करत असतात. निखळ भक्तीने त्यांची आराधना करणाऱ्याला ते नेहमी प्रसन्न असतात. पण भगवान शिव हे भोळे भंडारी आहेत, पण देव भक्तांची निंदा करणाऱ्याला किंवा आस्तिक लोकांना त्रास देणाऱ्यांना ते शिक्षाही देतात. शिक्षा अनुभवल्यानंतर ते लोक हळूहळू भगवान शिवशंकरांचे भक्त बनतात. तुम्ही भगवान शिवाचे नामस्मरण, मंत्र जाप, पारायण करत राहा. भगवान शिव शंकर म्हणतात, ज्यावेळेस मला नैवेद्य अर्पण केला जातो तेव्हा ते मी सूक्ष्म किरणांनी स्वीकार करत असतो. मग ते नैवेद्य नामस्मरणाचा असू देत किंवा जलाचा असू देत, भक्तिमय प्रेमाचा असू देत, मी अशा भक्तांसाठी न करू शकणारे असे कोणतेही कार्य नाही, वाहू न शकणारा भार नाही, परिहार न करू शकणारी समस्या नाही. सर्व धर्म परित्याग करून त्रिकरण शुद्धीने माझ्यावर विश्वास आणि श्रद्धा करणारे सदा धन्य होय. माझ्या वात्सल्य प्रसादाने प्रकृती स्थितीत समस्त शक्तिरूपात तुमच्या श्रेयाताई रूपात स्पंदित होईल, ते तुम्ही प्रमाण रूपात स्वीकारू शकता. त्यांच्या चतुर्दश भवनात मला असे काहीही नाही. तुम्ही स्वधर्म पालन करीत माझ्या स्मरणात राहिल्यास तुमचे रक्षण मी करतो. काही लोक जाणून बुजून पाप कर्म करून पापफळ भोगतात, तर काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुन्हा पुण्यफळ मिळवतात. कुठल्याही प्रकाराची कामना न ठेवता पुण्यकर्म करणाऱ्याला अकर्म म्हणतात. त्यांचे वेगळेच फळ असते व ते भगवंताच्या हाती असते.
प्रत्येक भक्ताला त्याच्या पुण्यकर्मामुळे दीर्घायुष्य, ऐश्वर्य, सौंदर्य, प्रसिद्धी मिळत असते. पापामुळे अल्प आयुष्य, दरिद्रता, कुरूपता हे सर्व प्राप्त होत असते. ते नाम घेणाऱ्याला धुंडाळीत येता आणि त्याच्या मागोमाग भगवंत अर्थातच आलाच म्हणून समजा. सदैव नाम घेत नामस्मरण करत राहा. भगवंत तुमच्या मागोमाग आल्याशिवाय राहणार नाहीत. आज अत्यंत शुभ असा दिवस आहे. श्री नरसिंह सरस्वती यांची जयंती आहे. आज ही कथा फक्त भाग्यवान लोकांसमोर येणार आहे आणि तुम्ही खूप भाग्यवान आहात, म्हणूनच आज ही कथा तुमच्यासमोर आलेली आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आज मी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंटमध्ये टाईप करायला सांगणार नाही, कारण नरसिंह सरस्वतीची ही कथा कानावर पडताच तुम्ही स्वतः कमेंटमध्ये जयघोष करण्यापासून रोखू शकणार नाही. जो त्यांचा जयघोष करणार नाही आणि ही कथा शेवटपर्यंत ऐकणार नाही तो खरंच खूप अभागी असणार आहे. कारण आजच्या पुण्य दिवशी ही कथा कानावरती पडणे म्हणजे खूप मोठे भाग्य आहे. ही कथा ऐकता सर्व पापांचा नाश होतो, मनुष्य चिंतामुक्त होतो, आपल्यावरचे वाईट दोष, वाईट प्रभाव निघून जातात. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा भगवान शिव तुमच्या योग्य व्यक्तीशी ओळख करून देतो किंवा भेट घडवून देतो. अशा लोकांमुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाता. देवांच्या योजनेवर तुमचा खरंच विश्वास असेल तर ही कथा पूर्ण ऐका. श्री नरसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रयाचे दुसरे अवतार होते आणि श्रीपाद श्रीवल्लभ हे पहिले अवतार होते. त्यांचा जन्म करंजनगर नावाच्या गावात झाला. करंजा येथील नरसिंह सरस्वती स्वामीची जन्मस्थान काळेवाडा पाऊस शुक्ल पक्ष द्वितीयाला श्री सद्गुरू जगद्गुरू अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म करंज नगरात झाला. करंजा हे पौराणिक आणि ऐतिहासिक नाव आहे. हे करंजा ऋषींनी ठेवले. पूर्वी या गावाला करंज नगरी म्हणून ओळखत. या गावात पाण्याचे दुर्भिक्ष होते, म्हणून या करंजा ऋषींनी हातात कुदळ घेऊन तलाव खोदण्यास सुरुवात केली. त्यावेळी एक ऋषींचा संघ येथे आला आणि त्यांनी आपापल्या कमंडलूतील जल तेथे ओतले आणि एक मोठा जलाशय तयार झाला. हा जलाशय आजही ऋषी तलाव या नावाने ओळखला जातो. वाशिम जिल्ह्यातील कारंजा या गावी देवी अंबाभवानी आणि देव माधव काळे यांच्या पोटी श्री गुरु नरसिंह सरस्वती यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव माधवराव आणि आईचे नाव अंबाभवानी होते. पती पत्नी दोघेही मोठे शिवभक्त होते. भगवान श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांनी पुरवपुरीच्या कृष्ण नदीत जीव द्यायला आलेल्या एका दुर्भागी स्त्रीला पुढील जन्मी उत्तम पुत्र होण्यासाठी शनी त्रयोदशीचे व्रत करण्यास सांगितले. तिचा पुढच्या जन्मी वाशिम जिल्ह्यातील कारंजा या गावी जन्माला आली.
पुढे त्याच गावातील माधव विप्राशी या अंबा नामक स्त्रीचा विवाह झाला. पूर्व अवतारात दिलेल्या आशीर्वादानुसार भगवान श्री दत्तप्रभूंनी तिच्या श्री नरसिंह रूपाने तिच्या पोटी जन्म घेतला. जन्मताच मुलाचे नाव शालिग्राम देव ठेवले. त्यानंतर मोठ्या धूमधडाका मुलाचे औपचारिक नाव ठेवण्यात आले आणि त्यांचे व्यावहारिक नाव नरहरी ठेवण्यात आले. जन्मापासूनच या बाळाने ओम हा शब्द उच्चारायला सुरुवात केली. मुलाचा विकास होऊ लागला. 3 वर्षाचा असतानाही तो ओम शिवाय दुसरा शब्द बोलत नव्हता. 7 वर्षाचा असतानाही ते मूल ओम या शब्दाशिवाय काहीच बोलत नव्हते. माधवराव आणि अंबा यांना मनातून खूप वाईट वाटले. त्यांनी शिवपार्वतीची पूजा केली. त्यांच्या कृपेने त्यांना मुलगा झाला होता आणि तोही मुका. एके दिवशी अंबा भवानींनी नरहरीला जवळ घेऊन म्हणाली, बाळा, तू अवतारी पुरुष आहेस, योग पुरुष आहेस, म्हणून ज्योतिष सांगतात आमच्या नशिबाने तुझा जन्म आमच्या घरी झाला आहे. आम्हाला खात्री आहे की तू या जगाचा नेता होशील. तू तुझी इच्छा का पूर्ण करत नाहीस? आईचे हे शब्द ऐकून मूल हात जोडून म्हणाला, माझे उपनयन केलेस तर मी सर्व काही सांगू शकेन. उपवासाची वेळ निश्चित झाली. सर्व काही परिपूर्ण होते. उपनयन सोहळा पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. माधवरावांनी नरसिंहाच्या कमरेला मौजी बंधन बांधले आणि नियोजित शुभ मुहूर्तावर त्यांच्या कानात गायत्री मंत्राचा 3 वेळा जप केला. नरहरीने मनातल्या मनात उच्चारले, पण दृश्य स्वरूपात नाही. लोक हसायला लागले आणि म्हणू लागले, मुका मुलगा गायत्री मंत्राचा उच्चार कसा करेल? माता अंबा भवानी यांनी प्रथम भिक्षा देऊन आशीर्वाद देतात. त्यांनी ऋग्वेदातील पहिला मंत्र स्पष्टपणे उच्चारला आणि ऋग्वेद म्हणून पाठ केला. दुसरी भिक्षा देताच यजुर्वेदाच्या सुरुवातीच्या भागाचे पठण झाले. त्यांच्या आईने त्याला तिसरी भिक्षा देताच त्याने सामवेद गायला. माधवराव आणि अंबाभवानी अत्यंत आनंदित होते. मुका मुलगा चारही वेदांचे पठण करू लागला. हे पाहून लोक आश्चर्यचकित झाले. नरहरी आईला म्हणू लागला, आई, आत्ता मला परवानगी दे. मी तीर्थयात्रेला जायचे ठरवले आहे. मी घरोघरी भिक्षा घेईन, ब्रह्मचर्य पालीन आणि वेदांचा अभ्यास करीन. हा माझा हेतू आहे. या वेड्या आईला खूप आनंद झाला, पण आणि तिला हे ऐकताच खूप वाईट वाटले. तेव्हा ते म्हणाले, जेव्हा तू माझ्याबद्दल विचार करशील, मला भेटण्याची तीव्र इच्छा कराल, तेव्हा मी मोठ्या उत्साहाने येईन, मी तुला भेटेन. नरहरीद्वाराने असे आश्वासन देताच त्यांच्या पालकांनी त्यांना संन्यास दीक्षा घेण्याची परवानगी दिली. नरहरी प्रथम काशी क्षेत्रात गेला आणि त्यांनी तिथे शिक्षण घेतले. कृष्णा सरस्वतीचा अधिकार जाणून नरहरींनी तिच्याकडून दीक्षा घेतली. त्यानंतर ते नरहरी सरस्वती या नावाने प्रसिद्ध झाले.
श्री गुरु नरहरी सरस्वती यांनी दक्षिणेकडील विविध तीर्थक्षेत्रांना भेट दिली. नरसोबाच्या खोऱ्यात 12 वर्ष राहून त्यांनी प्रजेच्या उत्थानाचे मोठे कार्य केले. भविष्यात ते गाणगापुरात गुप्त संवाद साधताना दिसले. त्यांचे असंख्य शिष्य होते. गुरुजींनी सर्व शिष्यांना बोलावून सांगितले, आम्ही खूप प्रसिद्ध झालो आहोत. माझ्या मनात भविष्यात गुप्त राहण्याची इच्छा आहे. मी तुम्हाला सोडत नाही, पण मी इथेच गुप्तपणे राहणार आहे. श्री गुरु म्हणू लागले, जे माझी उपासना करतील आणि मनापासून माझी स्तुती करतील, आम्ही सदैव त्यांच्या घरी राहू. त्यांना रोग, दुःख, दारिद्र्य यांचे भय राहणार नाही. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. ज्या घरामध्ये माझे चरित्र वाचन होईल त्या घरात सतत सुख शांती नांदत राहील, असे म्हणत ते भक्तांनी तयार केलेल्या फुलांच्या आसनावरती जाऊन बसले आणि भक्तांच्या भावना बोटीप्रमाणे उलगडल्या. गय अक्षरशः मी निघतो आहे, पण माझी उपस्थिती भक्तांच्या घरी आणि गाणगापुराला सदैव राहील, असे श्री गुरु म्हणाले. त्यानंतर त्यांचे आगमन होताच प्रसादाचे प्रतीक म्हणून फूल वाहिले. आजही गुरु नरसिंह सरस्वती गाणगापुरात आहेत. ते भक्तांना दर्शन देतात. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.